काय कुठं चालली? हा, एवढ्या रातची कुठं चालली?
मी चालली फिरायला.
कुठं?
मी चालली सोलापूर फिरायला. अशी नाही, अशी चालली.
हा, अशी गाडी चालली आम्ही सगळी सोलापूरला फिरायला. इकडे पिल्या मामा तयार आहेत, त्यांना बोलून आण जा.
मस्तपैकी. कुठं? मंडईला.
वय मग.
सिद्धेश्वर मंदिरात चाललोय आम्ही, सोलापूरमध्ये आहे, आहे ना मामा? तर पहिल्यांदाच चाललोय सोलापूरमध्ये.
मी पहिल्यांदाच चाललोय.
तुम्ही सोलापूरला आलेला आहे, तुम्ही पहिल्यांदा सोलापूरला आले. आता मस्तपैकी वातावरण झालंय बघा पावसाचं, थंडी थंडी हवा येते.
पाऊस पडला की इकडं?
पाऊस पडला मगाशी, पाऊस पडला. मग आता सगळीच फॅमिली चाललोय आम्ही फिरायला सिद्धेश्वर मंदिर. अजून इतर लोकेशन असेल ती संध्याकाळी टायमाला छान दिसतं. कुठे गेला आम्ही मी सांगत होत्या भारी भारी दिसतं, त्यामुळे आम्ही चाललो आता मंदिरात.
यायला लागत, यायला लागले, यायला लागले.
तर चला तुम्ही पण ब्लॉग कंटिन्यू करा, बघा आम्ही कुठं कुठं फिरतोय आणि कसं लोकेशन आहे. चला. हा का पिल्या, पिल्या तर मागच लागलाय. पिल्या गॉगल घेतला का घरात का?
राहू दे आता अंधारचं नको, आता अंधारचा नको गॉगल, राहू दे.
दुपारी नटून तुटून चाललेला गॉगल ही चावी पप्पाच्या गाडीची, पण ह्या गाडीची चावीच हरवलेली, त्यामुळं गावली आता. मग चाललो.
गावली चावली आणि तिथंच होते ना सारा हुडकून हुडकून जार झाला काय तर बसलेल्या जागेलाच होते, आका घर उलट पालत गेलं.
मग काय चाललं मग काय तर अख्खं घर उलट पालट केलं.
कुठे गेले? चला.
चला कुलूप कडी कुलूप
लावते ते घर, लावते ते घर, लावते ते.
चला.
लावले का पावडर? कसं कसं बघ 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 बघितली का?
हा चला.
तुम्ही दोघी मागे राहा, आम्ही दोघी पुढे जातो. डोले डोले
हा.
ढोले ढोले
डोले डोले.
असा पदर घ्यायचा असतो.
चला की. नाही तर काय.
साडी घातल्यावर पदर घ्या येतो, ड्रेस घातल्यावर पदर घाला येत नाही.
मोबाईल मोबाईल ठेवा.
हं.
चला.
चला मग जाऊया आपण पुढं.
मामा मोबाईल घेतला का? तर बघा आता विषय काय झाला माहिती आहे का, इथं सिटीत म्हणजे सोलापूरमध्ये ना टेबल सीट काय अलाउड नाही, त्यामुळं मम्मी आणि मामी गेले तर पुढं त्यांच्याबरोबर, कारण त्यांना रिक्षाला बसून द्यायचं आहे. आणि शौर्य आणि आजी आणि मी आम्ही चाललो चलत, तर इथनं जवळच आहे बघा, ते गेलं सोडवायला आणि माघारी येणार आहेत आम्हाला न्यायला. तर चला तोपर्यंत आपण चलू. हे घर आहे बघा आपलं.
आणि भाड्याला कोणाला तर दिलंय खालचं रूम.
होय. तर चला आता इथूनच त्यांनी मग त्यांच्याबरोबर जाऊ. मामी आणि मम्मी गेल्या तर रिक्षाने आणि आम्ही जाणार आहे आता गाडीवर. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, कसं लोकेशन आहे. मी पण पहिल्यांदा चालली आणि तुम्हाला पण पहिल्यांदाच नेते. तर बऱ्याचशा कमेंट आल्या त्या की सोलापूरमध्ये असं तसं फिरायला जावा डीमार्टला वगैरे, आहे ना?
हा.
डीमार्टला ह्यांना माहिती आहे जास्त आहे ना?
हा, मला माहिती आहे, रोड माहिती आहे, अख्खं अक्का इथून बसणं रोड माहिती.
इथून माहिती आहे का?
हा.
बर चला, डीमार्टला पण बघू जमलं तर, नाही तर उद्या जाऊ डीमार्टला आणि सिद्धेश्वर मंदिरात आज जाऊ. तर चला आता ही रस्त्यावर आता लागला आपल्याला कच्चा रस्ता. हे घर आहे, ही डांबरी ना?
आणि ही पहिला रोड चांगला होता.
हे चांगला होता हा का हे इथनं सरळ जायचं आता.
हा. आणून खराब केलं डंपर.
डंपरने ना. ह्यांनी आलं बघा आत्ताच. आणि मामा कुठे येतं?
हाय तिथं थांबले.
थांबलं तर.
हा.
तर आता तिघं पण ह्याच्यावर बसायचं का? होय चला. Traffic traffic.
काय हे घे, हे घे,
आपल्याला इथं जायचंय बघा सिद्धेश्वर मंदिरात. इथं काय वाव.
काय मामी भांडला काय तुम्ही त्याला?
रिक्षावाल्याला भांडलात काय? का? ती काय बोलला आधी मंदिरापाशी आणून सोडतो ना.
हे आता नवीन झालं बरं का आपल्या. आता पोचलोय मंदिरापाशी मस्तपैकी आणि चांगलं केलंय. तळे पाणी.
हो
पाण्याच्या मध्ये मंदिर आहे.
अहो इष्टी नाही ती. होय.
तिथं निवास चला, हे आज चला.
हा.
मम्मी चुकली एसटी स्टँडवर.
हा.
चला, इथून भारी दिसतंय.
चला मग जाऊया आपण पुढं.
मम्मी हरवली असते की माझी, हरवली असते की मम्मी.
हा.
तू आली निघून आणि हरवली की मी तिथे.
होय. बरं चला जाऊया आपण तिकडं मंदिराकडं, बघूया कसं काय काय. हा ते गजरा घ्यायचा कितीला आहे बाबा?
10 रुपयाला दे.
दोन.
दोन दे.
तुम्हाला किती?
दोन दोन दोन.
10 रुपयाला एक.
हा.
तुम्हाला दोन का?
लाव.
हा.
कुठं बांधू? चापात्यात का? हा.
हा तापाच्यात
हा.
लावला.
नाही घेत ना. चला ओके का?
ओके.
चलू द्या.
पूर्ण 15 दिवस असते. चला आता फायनली पोहोचलोय मंदिरात आणि इतकं छान मंदिर आहे ना की सोलापूरचं सगळ्यात मोठं मंदिर आहे बघा. आणि ह्याचं विशेष म्हणजे चारही बाजूने पाणी आहे आणि बघा किती भारी. अगोदर नव्हतं ना असं?
नाही नाही, पहिल्यापासून असंच आहे.
पहिल्यापासून असं आहे का?
हो, मस्त.
बांधले आता हे
किती भारी नवीन बांध.
आता हे ह्या वर्षी बनवलं हे. हे जे पांढरं आहे का हे, हे मस्त बनवलं हे.
ही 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 पांढरं पांढरं जे आहे का नाही ही लय भारी वाटते.
तेच की.
लाइटिंग बघ ना, त्या पूर्ण कंपाऊंडच्या कडे लाइटिंग लावली.
तर चला आपण जाऊ आता.
तिकडे कंपाऊंडला लाईट येतं दिसलं का तिकडे?
प्रसन्न वाटतंय एकदम आता.
लय भारी वाटतंय.
चला.
एकदम भारी.
पहिल्यांदा आलं की असं इथं पाय धुवायचं मस्तपैकी. हे सगळे पाय वगैरे धुवून मस्त गरम पाणी लागतं इथं. असं तळ आहे. हे बोटिंग बिटिंग करू शकता. हे काय बोटिंग बी करू शकता हे आपण सगळे.
वा बोटिंग पण आहे की
आहे का, आहे का नाही, आहे का?
मग काय बॉडी बिंग करत.
संध्याकाळी टायमाला नाही ना करत?
नाही, संध्याकाळच्या टायमाला कुठं तवा करायला, तवा सकाळीच करणार ना. मग दुपारी ह्या टायमाला बोटिंग करायला भारी आहे का ना पिल्या?
पूर्ण दगडच आहे की हो.
तर हा पूर्ण दगड आहे, सगळं दगडच आहे तिथं. हा बरोबर आहे. मस्त वाटतंय इकडं आल्यावर.
भारी वाटतंय, फ्रेश वाटतंय.
हा फ्रेश वाटतंय. इथं महादेवाची पिंड आहे, महादेवाची पिंडाच्या पाया पडू, पाया पडू.
तर बघा आता आपण एंट्री करतोय आतमध्ये.
आत चाललोय आपण.
आतमध्ये चाललोय आपण. हे बाहेरचा असा व्ह्यू आहे.
आतला नजारा बघ कसं वाटतंय.
आतला नजारा बघूयात. वाव,
झाड
सिद्धेश्वर मंदिर आहे.
बगीचा बिगीचा बघ कसं वाटतंय.
इथं आलोय दर्शनाला.
किती मस्त मस्त आहे.
झूम कर, झूम कर आणि पिंड दाखव. आहे का झूम करून कसं दिसते पिंड? पिंड किती वर आहे. चला
<laughs> मला
एकीतल्या बसमध्ये ते.
आता हे गंध वगैरे लावून आपण जाऊ आतमध्ये. <laughs>
चला.
मस्त, चला जाऊया.
ओके चला. तर बघा आता पाया ही पडलं तिथं आणि प्रदक्षिणा घालायच्या असतात बघा 5. तर आता आम्ही चाललोय बघा प्रदक्षिणा घालतोय.
प्रदक्षिणा घाल.
तर माग मम्मी आणि मामी इथं गेले तो पुढं.
नाही ते गेले थोडं आपणच आज आहे आपल्या मागे.
नाही काय आजी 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 आहे ना, हे प्रदक्षिणा घालते. तर
काय म्हणता?
म्हणलं कसं वाटलं तिला रे मंदिर, कसं वाटलं म्हणलं?
हा
किती मस्त आहे, छान
तेच की.
सोलापूरचं.
आता दर्शन वगैरे घेतलं मस्तपैकी. आता इकडे चाललंय सिद्धेश्वर मंदिराकडे आपण. झाड वगैरे मस्त दिसते, चांगली कटिंग गोल केलेले, मोकळी पेश आहे इकडं. आहे का ना? हा झाडाची कमान हो कशी दिसते. इथं काय आहे? नाही नाही इथं काय आहे म्हणलं, काहीतरी असं इथं.
तिन्ही पण भाषेत बघा, मराठी, इंग्लिश आणि कन्नड.
हा इकडे जास्त करून कन्नड जास्त बोलते तिथं.
जास्त इथं 90% लोक कन्नड म्हणतात.
90 नाही, 90 90 नसत.
मामा आताच म्हणलं की
आजे चल, पाणीच आहे बघ, सगळीकडे पाणीच आहे.
तो कोण पाण्यामध्ये देव आहे.
हा तेच की. पुढे गेले बाकीचे. अयो मंदिर मस्त दिसतंय, शिवलिंग हे ते. हा महादेवाच.
पाणी ना देवाच्या कडेने पाणी मध्ये देऊळ देऊळ चौकून पाणी आणि मध्ये देऊळ आहे.
हा. आणि देवाची ह्याची रचना कशी केली बघ की, हो इथं. हा. मग स्ट्रक्चर ना.
असं फिरून दाखव.
तेच की, हे आपल्या संग नाही ना.
हे मंदिर आहे.
हा, बाहेर केलं बरं का स्ट्रक्चर बघ, मंदिराचं स्ट्रक्चर आहे. चला मग दर्शन घेऊया आपण. हा, नाही, असं बनवणार आहे सेम सेम असं वरचा जसं आहे तसं. चला जाऊ. विसरल्यावर काय करते मला सोडून कुठे जाते? चल, सगळी गेली घरची पुढं, तू राहते.
आतमध्ये फोटो काढण्यास फक्त मनाई, त्यामुळं बाहेर काढ.
सक्त म्हणाय का? मंदिर हो कसलं भारी दिसतंय क्लास. हा.
ऐक्यावर.
लाव. हा, मग काय लागला हे तर थांब.
दिसलं वय.
पाणी सांग, पाण्याच्या मध्ये मंदिर आहे बघ ना.
पाणी पाणी. ती काय मध्ये?
काय आडवीर काय असन, आडवीरच असन. ओके ओके, सगळं बघ ना. हो, पाण्यातच आहे. हो, पांडुरंगाचं मंदिर मस्तपैकी. आमचं दर्शन वगैरे झालं मस्तपैकी, आहे की नाही?
दर्शन मस्त झालं आणि आता बाहेर निघायचं.
देव कसा रुसलाय, कसं मान खाली टाकले. आता खुद खुद हसतोय बरं का, हसतोय. चल, काय असं नाही लागतं संग. हा, पड पाय पड. हा चल. हे गाणं तुला पाठ आहे ना?
पाहते.
सांग की याचा अर्थ.
आता नुसतं सांगायचं परत.
मग घरी गेलं सांगते का मला अर्थ?
उशीर असतो ना मग सांगायचं.
बर. पाणी पाणी पाणी.
तिकडं नाही पाणी.
तर आम्ही सोलापूरमध्येच आहे. तर फायनल वगैरे दर्शन वगैरे झालंय आमचं कंप्लीट. आता आम्ही चाललोय बाहेर मस्तपैकी आता फिरत फिरत. बघूया अजून वेगळे युनिक युनिक काय बघायला भेटतंय अजून सोलापूरमध्येच. नाही काय चालेल जोड सासू सुना आजी मामा पिल्या. जायचं का मग घरी का दुसरीकडे फिरायला जायचं मस्तपैकी कुठं?
चला घरी. दुसरीकडे कुठं मामा अजून लोकेशन
छानपैकी मस्तपैकी दर्शन झालं, मंदिर बघायला भेटलं. आपण आता बाहेरच्या गेट पाशी आलो,
बाहेरच्या गेट पाशी.
आहे की नाही? चला. आणि मंदिर इकडं असं राहिलं ना, असं निसर्गानं असा परिसर आहे हा. आणि चारी बाजूनी पाणी आहे मस्तपैकी. यायला आवलं झालं.
देऊळ आहे.
हा
चारी बाजून पाणी आणि पाण्यात देऊळ आहे.
चला मग जाऊया आपण अजून मस्तपैकी फिरत फिरत दुसरीकडं.
चला गाड्या काढल्या तर आता निघूयात पुढच्या लोकेशनला किंवा घरी, है ना.
चालेल.
सोलापूर मधला आजोबा गणपती हो.
आजोबा गणपती, सगळ्यात पहिल्यांदा बसवलेला गणपती बाप्पा इथं बघा. ही आजोबा गणपती आहे ना,
सोलापुरातला सगळ्यात जुना फेमस.
सर्वात जुना फेमस गणपती बाप्पा आहे बघा हे सोलापूर मधले.
आम्ही आता मस्तपैकी पेट पूज काय स्वाद हॉटेल आले मस्तपैकी पेट पूजा करायला आणि मामांनी आणलाय आपल्याला.
स्वाद हॉटेलला. मामाने लय लांब आणलंय.
लय लांब आणलंय, म्हणजे घराजवळ आलोय आपण. हा चला मग आपण काय काय ऑर्डर करते बघू. आजे चल. काय सगळे पिल्या तर मामा तर बसले बा. इथं पावभाजी आली मस्तपैकी. हा पावभाजी आली आता ह्या तीन पावभाज्या. हा जेवढं लागेल तेवढं खायचे, नाही काय अडचण. हा मिक्स कर मिक्स.
तर चला आता मस्तपैकी खाऊन पिऊन आम्ही निघालोय घरी. इकडे बघा पुढं मामा आजी इथं आणि इकडं आम्ही. तर मम्मी आणि मामी आधीच गेलेत बघा पुढं, आम्हाला उशीर झाला माग.